नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक असे मुगाचे आप्पे हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी मूग घेतलेले आहेत पाव किलो, ते असे रात्री भिजसे ठेवलेले मी पाण्यामध्ये. त्यानंतर दही घेतलेलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेला आहे, 2 चमचे रवा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे असा बारीक चिरून, सिमला मिरची घेतलेली आहे अशी बारीक चिरून, त्यानंतर Eno घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता कच्चे मूग आहेत ते घालून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये असे मूग घालून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेणार आहोत. आपल्याला आता हे मिश्रण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, असं जाडं भरडं वाटून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण आता बॅटर तयार करून घेऊया मुगाचं. आपण जे मूग वाटलेले होते मिक्सरला ते घालून घ्यायचे आहेत वाटण ह्याच्यामध्ये. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, तो घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. त्यानंतर गाजर व सिमला मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. इकडे मी जाडा रवाचा वापर केलेला आहे. मग कोथिंबीर घालून घ्यायची आहे, मग जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये दही घालून घेणार आहोत व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. मग परत मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता ह्या बॅटरमध्ये Eno घालून घेणार आहोत व Eno ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे. इकडे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता थोडंसं तेल सोडायचं आहे. सगळ्या बाजूने असं तेल लावून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही आप्याच्या भांड्याला. त्यानंतर आपण जे बॅटर केलेलं होतं मुगाचं ते घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. गॅस मी इकडे मंद आचेवरच ठेवलेला आहे. असं घालून घ्यायचं, मग झाकण लावून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटात आपले आप्पे तयार होतात, बघू शकता. आपण आता हे पलटी मारून घेणार आहोत, दुसऱ्या बाजूने असं शेकून घ्यायचे आहे.
बघू शकता मस्तपैकी असे आप्पे आपले तयार झालेले आहेत. असं थोडंसं तेल सोडायचं आहे, मग परत थोडं झाकण मारून घ्यायचं. बघू शकता आपले आप्पे तयार झालेले आहेत. पौष्टिक असे मुगाचे आप्पे ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.